आज सरकारमध्ये पण जाण्याचं कारण मी सगळीकडे आज सांगितलं की बाबांनो, आपण सरकारमध्ये नसतो तर आपल्याला उन्हाळ्याची पाळी देखील मिळाली नसती. ही वस्तुस्थिती. उन्हाळ्याची पाळी काय अवस्था झाली असती तुम्हीच मला सांगा. आणि म्हणून तशा पद्धतीचा निर्णय घेतला.
अहो अजित पवार, याचा अर्थ काय? भाजप सोबत सत्तेत गेला तरच विकासाची कामं होणार का? किंवा भाजप जर सत्तेत असेल तरच ते विकासाची कामं करतात असंही का? केंद्रात भाजप सरकार सत्तेवर आल्यापासून भाजप शासित राज्यांनाच विकास कामांकरिता सर्वाधिक निधी दिला जातो. राजकीय कुरघोड्या करून महाराष्ट्रासारख्या राज्यातून हक्काचे कोट्यवधी रुपयांचे उद्योग प्रकल्प गुजरात राज्यात वळवण्यात येतात. विकास कामांच्या नावाने मात्र नुसतीच बोंब. मूलभूत प्रश्नांना तिलांजली देण्याचं काम भाजप सरकारकडून करण्यात येत आहे. पाण्यासारखे मूलभूत प्रश्न सुटावेत यासाठी जनता लोकप्रतिनिधींना निवडून आमदार बनवते, परंतु आमच्या विचारांच्या पक्षाला निवडून देणार तरच तुमच्या भागाचा विकास होणार, अन्यथा नाही, हेच अप्रत्यक्षरित्या भाजपकडून दर्शवण्यात येत आहे. सत्तेच्या मोहापोटी पाण्यासारखी विविध मूलभूत विकास कामं ही होण्यापासून रोखून जनतेला दुष्काळाच्या झळा देण्याचं काम भाजपकडून करण्यात येत आहे. जनतेने जर आपल्या विचारांचा लोकप्रतिनिधी निवडून दिला नाही तर त्याच जनतेला पाण्यासाठी वणवण करायला लावणारं हे नतद्रष्ट भाजप सरकार अतिशय असंवेदनशील आहे. पण मूलभूत समस्या सोडवण्यासाठी स्वतःचा राजकीय स्वार्थ साधणाऱ्या भाजप सरकारच्या या हुकुमशाही वृत्तीला राज्यातील जनता मात्र धडा शिकवणारच.